आंतरराष्ट्रीय अभ्यासक विजय खरे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलेला आहे, काय या संदर्भात वाटतंय?
ट्रम्प प्रशासनाने ही अधिकृत घोषणा एक्सद्वारे जरी केली असेल तरी कालच जवळपास एक बिलियन डॉलर इंटरनॅशनल मॉनिटरिंग फंडने ते लोन अप्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत दोन्ही देशांच्या दरम्यान एक ज्याला कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर जे म्हणतो, ज्याला विश्वास बांधणी प्रक्रिया सुरू होत नाही, तोपर्यंत त्रयस्थ राष्ट्रांनी जरी इन्व्हॉल्व्ह केलं तरी खरी या दोन्ही देशांच्या दरम्यान शांतता प्रस्थापित करण्यासाठीची इच्छा आहे का, हा एक महत्वाचा फॅक्टर आहे. परंतु एकीकडे अमेरिकेच्या उप उपराष्ट्रपती यांनी सांगितले की भारत पाकिस्तान युद्धामध्ये आमचा काही तसा रोल नाहीये आणि दुसरीकडे राष्ट्रपतींनी आता ट्विट केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण वेस्टर्न किंवा पाश्चिमात्य देश किंवा अमेरिकेचं इतर यांच्यावर न थांबता आपली जी युद्धनीती आहे किंवा आपला जो प्लॅन ऑफ ऍक्शन आहे तो तसाच सुरू ठेवून पाकिस्तानला त्या पद्धतीचं तयार करणे की आपल्या ज्या टर्म्स कंडिशनवर त्यांनी त्या ठिकाणी कुठलेही भारताच्या भूमीवर ड्रोन ड्रोन द्वारे हमला न करता शांतता प्रस्थापित कशी होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ही स्वागतार्ह बाब आहे की अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु एकीकडे त्यांच्या उपराष्ट्रपतींची वेगळी भूमिका, दुसरीकडे ओबामांची वेगळी भूमिका, तिसरीकडे I am F द्वारे एक बिलियन डॉलरचं लोन सँक्शन करणे, या सर्व दोन्ही दोन्ही राष्ट्रांनी आता हे एस्केलेट कसं होणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
सर, कालच I am F मध्ये पाकिस्तानला निधी देण्यात आला, ज्यावर पाकिस्ताननं आक्षेप घेतलेला होता आणि त्यानंतर आज डोनाल्ड ट्रम्प यांचं हे विधान आलेलं आहे, यावर काय सांगाल?
नाही, पाकिस्तानला पाकिस्तानचं हे जे प्रपोजल होतं ते एक वर्षापूर्वीचं प्रपोजल होतं. त्याला त्यांनी जवळपास वन पॉईंट सेवन बिलियन डॉलरची त्यांची मागणी होती. आतापर्यंत पाकिस्तानने पंचवीस वेळा I am F कडनं लोन घेतलेलं आहे आणि जवळपास म्हणजे I am एफचे जवळपास ते तेरा पॉईंट काहीतरी बिलियन डॉलरचं त्यांच्याकडे आउटस्टँडिंग आहे आणि तसं असतानाही त्या ठिकाणी त्याला हे दिलं, आपण काय म्हणता I am एफने लोन सँक्शन केलं. आता लोन सँक्शन करण्याची प्रक्रिया वेगळी आहे, त्याला त्याच्यामध्ये एकशे एक्क्याण्णव देश आहेत, त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत, गव्हर्निंग बॉडीचे मेंबर आहेत आणि ते लोन सँक्शन करत असताना त्या ठिकाणी भारताने स्ट्रॉंग अशी भूमिका घेतली की हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तान लष्कर त्यांच्या हितासाठी वापरेल, मग लष्करासाठी वापरेल म्हणून देऊ नये. परंतु I am F मध्ये अशी कुठली प्रोव्हिजन नाही की वोट करता येईल. तिथे सर मेजॉरिटी ऑफ डिसिजन हे कन्सेन्सस होतं आणि फार झालं तर एखाद्या देशाला तो निर्णय वाच आवडला नाही तर तो ॲबस्टेंट राहू शकतो. परंतु तिथे वोट झाले नाही, त्यामुळे त्यांना ते लोन दिलेलं आहे. अजून अधिकृत त्याचं लोन सँक्शन झाल्यापर्यंत पैसा गेला की नाही, परंतु I am एफने मात्र ही वेळ जी होती ती चूक साधलेली आहे. यामुळे अमेरिकेचं इतर देशांचा जो या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन तो नीट आपण सामरिक दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे.
हम्म. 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 खरं सर आपण सोबत राहा, मात्र आता एक ताजी अपडेट येते ती आपण प्रेक्षकांना सांगूयात. या क्षणाची एक महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत येते आहे. त्या अपडेटकडे आपण जाणार आहोत, पण त्याआधी अर्थातच पुन्हा एकदा आपण विश्लेषणासाठी खरे सरांकडे जाऊयात. खरं सर, इथं ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प यांचं हे ताजं विधान आलेलं आहे, हे विधान बघता याला याच्याकडे नेमकं कसं पाहायचं? अमेरिका एक प्रकारे दोन्ही देशांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न या स्टेटमेंटच्या माध्यमातून करू पाहतेय का?
काल रशियाचे राष्ट्राध्यक्ष आणि चीनचे राष्ट्राध्यक्षसह मॉस्को शहरामध्ये तेवीस महत्वाचे लीडर जे आहेत ते जमलेले होते आणि त्यावेळेस त्या ठिकाणी रशिया चीन यांचं स्ट्रॅटेजिक बॅलन्स कसं आहे याकडे अमेरिकेचं स्ट्रॅटेजिकली लक्ष होतं आणि त्यासाठी चीन आणि रशिया इथे इथे इन्व्हॉल्व्ह होऊ नये यासाठी अमेरिकेने आपली भूमिका त्या ठिकाणी पूर्वीपासूनच अमेरिकेने भारताची भूमिकेला समर्थन केलेलं आहे.
हम्म.
सेक्युरिटी काउन्सिलमध्ये सेक्युरिटी काउन्सिलचं पाकिस्तान नॉन परमनंट मेंबर असूनही सेक्युरिटी काउन्सिलने कुठली अधिकृत भूमिका घेतलेली नाही.
हम्म.
हे जरी सत्य असेल तरी आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये जो शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो, त्यामुळे या सर्व पर्स्पेक्टिव्हकडे बघत असताना भारताचं हित आणि भारताचे स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट आपणच आपले प्रश्न हे आपण सोडवणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बाहेर कोण कशा पद्धतीने सपोर्ट हे यांचं मोरली सायकोलॉजिकली याच्यावर प्रेशर असणार आहे.
हम्म.
परंतु आपण गेल्या पंच्याहत्तर
अगदी अगदी, त्यामुळे या अँगलने सुद्धा याकडे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी. एक